महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणेने आज 27 मे रोजी इयत्ता 10वी बोर्ड परीक्षा 2024चा निकाल जाहीर केलाय. सकाळी 11 वाजता उत्तीर्ण आणि अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांची टक्केवारी, दहावीचा विभाग आणि लिंगनिहाय निकाल अशी तपशील पत्रकार परिषदेत जाहीर करण्यात आली. तर SSC निकालाची लिंक ही दुपारी 1 वाजता सक्रिय करण्यात येणार आहे. राज्यात दहावीचा 95.81% एवढा निकाल लागलाय. नेहमीप्रमाणे यावेळी देखील मुलींनीच बाजी मारली आहे. मुलींचा निकाल 97.21% एवढा लागलाय, तर मुलांचा निकाल 94.56% एवढा लागलाय. मुलींचा निकाल मुलांच्या पेक्षा 2.65 टक्क्यांनी अधिक आहे. राज्यात कोकण विभागाचा सर्वाधिक निकाल 99% एवढा लागलाय, तर सर्वात कमी निकाल नागपूर विभागाचा 94.73% एवढा लागलाय. यंदा 12वीच्या निकालात गतवर्षीच्या तुलनेत वाढ झालेली दिसून आली आहे. अशीच प्रगती आता दहावीच्या विद्यार्थ्यांच्या बाबत सुद्धा दिसणार का, हे आता काही तासातच उघड होणार आहे.